मित्रांनो, नीखित मराठी कथा या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. प्रेमाचा रिमझिम भाग बावीस. आता पुढे. पारवी आणि वैभव आता नदीच्या काठावर बसले होते. ऊन अजूनही तीव्र होत होते. दोघे कपडे सुकवण्यासाठी बसले होते. तिने तिची वेणी सोडली आणि केस मोकळे केले. केस आता पूर्वीपेक्षा वाढले होते. त्यात ती अजूनच सुंदर दिसत होती. तो गप तिच्याकडे पाहत होता. तिची एक एक अदा त्याच्या काळजाचा ठोका चुकवत होत्या. तू इथे कधी आलास? पारवीने विचारले तसे तो भानावर आला. एकतर मला सांगून नाही आली, वर मलाच उलट प्रश्न करतेस. वा, काय पोरगी आहे. मी कसा आलो? आधी तू सांग. तू मला न सांगता नदीवर का आलीस? तो तिच्या शेजारी बसत चेहऱ्यावर आट्या पाडत म्हणाला. तशी ती नजर चुकवू लागली आणि जीभ चावत आता काय बोलू विचार करू लागली. अरे ते कपडे जास्त होते म्हणून म्हटले सिंधू आणि रिया दोघीच कशा धुणार म्हणून मी पण आली, त्यांना मदत व्हावी म्हणून. नाहीतर त्या दोघींची लग्न झाली की मलाच यावे लागेल ना इथे. पारवी ड्रामा करत म्हणाली. हो असे आहे का? मग तर प्रॉब्लेमच आहे. मग काय करशील तू बिचारी? एवढे कपडे एकटी कशी धुणार तू? वैभव तिच्या पाठीवर हात फिरवत. हो ना, ती बारीक तोंड करून. एकतर तुला कपडे पण धुता येत नाही. तो हसत. तशी ती चिडून त्याच्याकडे पाहू लागली. काय? अगं म्हणजे तुला सवय नाही तरी तू धुतेस कपडे आणि त्यात एवढे कपडे एकटीने धुवायचे म्हणजे मला नाही पाहवणार. मी एक काम करतो, दुसरी बायको करतो, मग तुला पण घरात कामाला मदत होईल आणि मला पण टाइमपास होईल. वैभव मुद्दाम तिची मस्करी करत. हां चालेल, ठीक आहे. पारवीच्या डोक्यात आधी काही शिरलेच नाही, पण जेव्हा तिच्या लक्षात आले तेव्हा वैभव उभा राहून हसत होता आणि ती उठून त्याला मारायला धावली. तसे तो पळू लागला. ती त्याच्या मागे धावून दमली. तो मात्र बराच पुढे गेला होता. ती धापा टाकत मागे थांबली. तू फक्त माझ्या हातात भेट, तुझी चटणी बनवते. दुसरी बायको आणि तू दोघांनाही खलबत्त्यात टाकून पेस्ट बनवते आणि त्याच पेस्टने ब्रश करेन. पारवी त्याला दम देत होती. तो मात्र हसत होता. तू कशाला टेन्शन घेते? मुलगी तुझ्या पसंतीचीच करेन मी, डोंट वरी. तू आणि मी सोबत मुलगी बघायला जाऊ, चालेल ना? तो हसत. तू चुप आता, नाही तर मला राग आला तर ना. पारवी तिथून मोठा दगड उचलू लागली. ए ए काय करतेस? आयरनमॅन शिरला अंगात. तो हसतच म्हणाला. तुला सोडणार नाही आता. पारवीला मोठा दगड उचलता आला नाही म्हणून ती छोटी दगडे उचलून त्याला मारू लागली. तो नेम चुकून होता. दुसरी बायको पाहिजे का?
हे घे, हे घे. ए वेडी झाली आहेस का? अगं आधी मला दुसरी बायको करू तर दे. तो तिला अडवत. ती दगड शोधू लागली तसे त्याने मागे येऊन तिला उचलले. आ मला खाली उतरव. ए बच्ची, राग आला का? अगं मी गंमत करत होतो. तुझ्या इतकी गोड बायको असताना मला दुसरी का हवी? केलं तर दुसऱ्यांदा पण तुझ्याशी लग्न करेन मी. तो प्रेमाने म्हणाला. पण मी नाही करणार तुझ्याशी परत लग्न. पारवी चिडून, का ग? तो, कारण कुणीतरी म्हटले आहे की एकच चूक माणसाने परत परत करू नये. पारवी हसत. तसे त्याने तिला खाली उतरवत आगाव कुठली. तो तिच्यावर चिडला होता पण तिला हसताना पाहून त्याचा राग लगेच निघाला. त्याने तिला जवळ ओढून घेतले आणि खांद्यावर हात ठेवत म्हणाला, देवाकडे फुल सेटिंग लावली आहे मी तुझ्यासाठी. सात जन्म माझ्याशिवाय दुसरे कोण भेटणार नाही तुला. चल गप. तो तिला ओढत घेऊन जाऊ लागला तशी ती पण हसली आणि लाजली. दोघे हसत खेळत घरी आले. दोघे घरी आले तेव्हा घरात कुणीच नव्हते. मग वैभवला समजले की गावात नसत्या चौकशा दुसरे काय. घरात फक्त सिंधू होती. ती तिकडे त्यांच्या खोलीत. रिया क्लासला गेली होती. श्याम अजून कॉलेजमधून आला नव्हता. वैभव त्याला तिकडे सोडून घरी आला तेव्हा पारवी नदीवर गेल्याचं समजले. मग काय साहेबांना कुठे चैन पडते, गेले लगेच मागे. आताही घरात कोण नाही पाहून तो तिच्या खोलीत गेला आणि दार लावून टाकले. ती पडदा लावून बनवलेल्या छोट्याशा चेंजिंग रूममध्ये कपडे बदलत होती. पारवी कुठे आहेस? तो मुद्दाम. मी कपडे चेंज करत आहे, तू इकडे येऊ नकोस. पारवी तिकडून म्हणाली. बरं नाही येत. पाच बोलायच्या आधी बाहेर ये तरच. तो, गप तू जा इथून, नाही तर मार खाशील. ती, एक. तो म्हणाला. जा ना. ती, दोन. तो, जातोस की नाही आता? तीन. ती चिडलीच. चार आणि पाच असे म्हणत तो आत शिरला. ती अंग चोरून घेऊ लागली तरी तिची गोरी काया त्याचा तो वेडावून गेला. ती तिचे अंतर्वस्त्र नीट करत त्याला म्हणाली, जा इथून. कोण, मी का? तो, न समजल्यासारखं नाही तुझं डोकं, तू जा इथून. ती चिडून, आता तर अजिबात जाणार नाही. तो जवळ जाऊन तिला त्रास देऊ लागला. हात तिच्या कमरेवर गुदगुल्या करत होते. ओठ मानेवर रेंगाळले होते. वैभव, कुणी येईल मग? ती, कुणी नाही येणार, आले तर बसेल बाहेर. तो, चुप. ती त्याला दूर लोटत. त्याची मस्ती सुरू होती की दारावर थाप पडली. पिंट्या, अरे ए पिंट्या, दार का लावले आहेस?
आजी तिकडून वरडतच म्हणाली, ही आजी पण ना, नातू नातू करत असते, पण त्यासाठी काही करायचे म्हटले की मध्येच आडवी येते. वैभव रागातच दार उघडायला गेला आणि ती पण तिकडे पटकन कपडे बदलू लागली. त्यांनी दार उघडले तशी आजी फायरिंग करत आत आली. काय रे मेल्या, दिसाचे दार लावून काय करीत होतास? आजी झोमात, वैभव कोमात. अगं आजी कुठे काय, आताच आलो नदीवरून. मग तिकडे नदीवर काय म्हणून गेला होतास? बायको बिना करमत नाही होय? आजी तसे काही नाही, सहज गेलो होतो. तू जरा हळू बोल, नाहीतर उद्याच्या पेपरमध्ये छापून येईल सगळे. वैभव चिडून, लग्न झाल्यापासून बायकोच्या मागे मागे फिरत असतोस ते काय दिसत नाही होय मला? एवढे असून तरी अजून गोड बातमी ऐकायला मिळाले नाही. सद्दूच्या पोराचा बारसा आहे आज, तुझ्याहून बारीक होता तो. आजी त्याला टोमणा देत, आम्ही लाख गोड बातमी देऊ, पण तुम्ही देऊ द्याल तर ना, एखाद मिळू देतील तर शपथ. आणि नातू नातू करत असतात. तो मनातच, अगं आजी त्याचं लग्न लवकर झाले, तू शांत बस. वैभव वैतागून निघून गेला. तसे तिकडून एक एक करत सर्व आले. हा काय असा गेला चिडून? आई म्हणाल्या, काय नाही, गोड बातमी मागितली तर लाजून पळाला पोरगा तुझा. आजी त्याला हसत, तसे सर्व त्याला हसू लागले. रात्री सर्व शांत झोपले होते. दोन वाजून गेले होते. पारवीला झोपेतून अचानक जाग आली आणि ती तहान लागल्यासारखी वाटल्यामुळे ती पाणी पिण्यासाठी किचनमध्ये गेली. तिथे जाऊन पाणी पित असताना दार वाजल्यासारखे तिला वाटले. एवढ्या रात्री दार कोण वाजले? तिने दुर्लक्ष करत जाणार तोच पुन्हा तिला आवाज आला. आवाज पैंजणाचा होता. तिला थोडी भीती वाटली, कारण वैभवने आधीच भूताच्या गोष्टी घाबरवले होते, म्हणून ती पटापट खोलीच्या दिशेने निघाली. पण न राहून मागच्या दाराकडे लक्ष गेलेच तर दार उघडेच होते. एवढ्या रात्री दार उघडेच कसे? कुणीतरी बाहेर गेले असावे, पण कोण? तिने हिंमत करत दाराजवळ जायचं ठरवले, पण परत तिला भीती वाटली आणि ती दोन पावले मागे आली. नको बाबा, भूतभीत असतील तर काय करायचं? एकतर वैभव पण झोपला आहे, मला इकडे भूताने काय केले आणि मी आवाज दिला तरी तो उठणार नाही कुंभकर्ण. ती विचार करत पुन्हा खोलीत जाऊ लागली. तोच तिला पुन्हा दाराचा उघडल्याचा आवाज आला. ती पटकन त्याच्या खोलीत खोलीच्या दारात शिरली आणि दार भीतीने लावले, जेणेकरून भूत भीत असेल तर ती दिसायला नको. दाराच्या झुरक्यातून तिने बाहेर पाहिले तर तिला पिवळ्या रंगाचा ड्रेस घातलेली मुलगी दिसली. तिने तिने आठवले तर तिच्या लक्षात आले की आज पिवळा ड्रेस सिंधूने घातला होता. पण सिंधू एवढ्या रात्री कुठे गेली होती?
ती तर आज लवकर झोपली होती. भांडे घासताना पण पारवी आणि रिया रिया दोघीच मिळून भांडी घासत होत्या. सिंधू गप्पच होती. वैभव पारवीला पाहून मुद्दाम तिथेच येऊन खुर्ची टाकून भुताच्या गप्पा सांगत होता. त्यावेळी सिंधू काही न बोलताच झोपायला निघून गेली होती. ते सर्व एकदम पारवीला आठवल्यासारखे झाले आणि ती विचार करतच बेडवर आडवी झाली. सिंधू एवढ्या रात्री कुठे गेली होती? ते पण मागच्या दाराने. जाऊ दे, तिने ते सकाळी तिला विचारायचं ठरवले. पहाटे पारवी गाढ झोपेत असताना तिच्या अंगावर काहीतरी वजन पडल्याने ती दचकून उठली. पाहते तर वैभव मस्त तिच्या अंगावर एक पाय टाकून झोपला होता. काय माणूस आहे हा, सरळ झोपताच येत नाही. तिने त्याचा पाय बाजूला केला आणि वळून झोपली. तसे त्याने हात आणि पाय दोन्ही पण टाकून दिले. ती आधीच झोपेत होती, त्यात त्याचे हातपाय बाजू करत ती उठून बसली. तो झोपेतच होता. एकदम निरागस दिसत होता. ती त्याचा चेहरा पाहून किती शांत झोपला आहे, पण मला तर अजिबात जागाच नाही ठेवली. तिने पाहिले तर त्याच्या दुसऱ्या बाजूला बरीच जागा होती. ती उठून त्या बाजूला झोपली तर त्याने मागे वळून पुन्हा तिला चेपून टाकले. ए तिकडे सरक, एवढी जागा आहे तिकडे सरकून झोप. पारवी चिडून, पण तू का लांब लांब सरकत आहेस, जरा जवळ ये ना. तो तिला जवळ घेत पडून होता. म्हणजे हा जागा आहे, मुद्दाम त्रास देत आहे. तिने पण एक पाय आणि एक हात त्यांच्या. तिला वाटले तो वैतागेल, पण त्याला तर मज्जाच. त्याने तिला अजून जवळ ओढले आणि तिच्या कुशीत शिरून झोपून घेतले. तिला आता अवघडल्यासारखे झाले होते, पण सुटका करून घ्यायची इच्छा होत नव्हती. ती पण थोडा वेळ झोपली. जसा सातचा अलाराम वाजला ती उठून आंघोळीसाठी गेली. आंघोळ झाली, पण आज ती घाईघाईत पायजमा खोलीतच विसरली होती. त्यामुळे तिने वर टॉप घातला होता. खाली ती टावेल गुंडाळूनच पटकन आली होती. ती खोलीत आली तेव्हा वैभव उताणा पडला होता. हुश, झोपला आहे, ती मनाशीच. पण ती पायजमा शोधून घालणार तोच वैभवने मागून टावेल पकडला तशी पारवी पण गडबडली. ए काय करत आहेस, सोड ना. ती ठीक आहे, सोडतो. वैभव उठून बसत. अरे म्हणजे तुझा हात काढ. पारवी चिडून, असं कसं? असा मौका मी कसा सोडेन? मुझे हक है तुम्हारा टावेल मैं खेचू, मुझे हक है तुम्हारा टावेल को गिरा दूं, मुझे हक है. वैभव त्याच्या मनाचे गाणे तयार करून गात होता. तिला हसू येत होते. त्यामुळे तिची सगळी शक्ती निघून गेली होती. पण तरी ती टावेलला घट्ट पकडून होती. वैभव नको ना, मला राग आला तर मी. पारवी आता खूपच चिडली होती. काय? तुला राग आला तर तू सगळे कपडे काढून टाकशील का? तो मुद्दाम. चुप ना, नाहीतर नाहीतर आजीला सांगेन की हा सकाळ सकाळी. पारवी हसत, काय? सकाळ सकाळी? वैभव आजीचं नाव ऐकून टावेल सोडत, सकाळ सकाळी. पारवी दूर जात चेंजिंग रूमचा पडदा लावला. वैभव बाहेर उभा राहून तिची वाट पाहू लागला. ती पडदा उघडून ती कपडे बदलून आली. काय सकाळ सकाळी? तो पुन्हा तिला अडवत म्हणाला. मी सांगेन की हा सकाळ सकाळी व्यायाम करत होता. असे म्हणत तिने त्याला बेडवर लोटले. त्याच्याजवळ जात त्याच्या मानेवर हळूच ओठ टेकवले. त्याला मस्त वाटत होते. तिचा तो ओला स्पर्श त्याला रोमांचित करत होता. इतक्यात ती त्याच्या मानेवर जरा जोरातच चावली. आई गं! वैभव जवळपास ओरडलाच इतका की बाहेरून आईने आवाज दिला, काय रे? ती त्याच्यावरून फिदीफिदी करत उठली आणि आरशापुढे जाऊन उभी राहिली. तिने आरशात पाहून टिकली लावली. आई, काही नाही. ते लाईट बिल आले का ते विचारायचं होतं. वैभव मान चोळत तिच्याकडे येत तिला बाजूला करत मानेवर झालेले तिचे दातांचे घाव पाहत होता. हे काय केलं? एवढ्या जोरात चावतात का? तो रागाने तिच्याकडे पाहत. तुम्हें जोर से मैं काटू मुझे हक है. पारवी गाण्याच्या स्वरात म्हणाली. तुला तर आता. तो दात ओठ खात तशी ती वाकून खालून निसटली आणि हसून निघून तिथून पळून गेली. तो तिला जाताना पाहून, ही पोरगी पण ना, नंतर बघतो हिला. पारवी किचनमध्ये दुपारच्या जेवणाची तयारी करत होती. वैभव कामावर गेला होता. वैभवची आई नेहमीप्रमाणे तिच्याशी गप्पा मारत होती. गावातील गावातील घडामोडी आणि इतर काही बाही त्या सांगत होत्या. एकीकडे आजी आणि काकी पण बसून तांदूळ साफ करत होत्या. श्याम टीव्हीवर जुनी पुराणी मॅच पाहत सिंधू आणि रियाच्या खोलीत गेली. तिथे रिया एकटीच अभ्यास करत बसली होती. रिया, सिंधू कुठे आहे? पारवी विचारू लागली. ती आताच कॉलेजवरून आली आहे, हात धुवायला गेली असेल. रिया पुस्तकातून डोकं वर काढत म्हणाली. अच्छा. पारवी वळून जाणार तोच तिकडून येणाऱ्या सिंधूची तिची टक्कर झाली. ती खूप थकलेली दिसत होती. आज तू लवकर आली? पारवी हसत म्हणाली. आज हाफ डे होता. सिंधू तिची बॅग ठेवत म्हणाली. सिंधू बी ए च्या शेवटच्या वर्षाला होती. तशी ती रेग्युलर जात नव्हती, कारण घरी शेतीची कामे आणि आई घरी नसायची, मग तिला घरात पाहावं लागत असे. जेव्हा तिची बारावी झाली तेव्हाच आई वडील पुढे शिकवायला पैसे नाही म्हणून लग्न लावणार होते, पण वैभवने त्यांना समजून सांगितले व सिंधूला पुढे शिकवायला मदत केली. अच्छा, हे बरं झाले तू आज लवकर आली आहे. तर मग आपण आज मार्केटला जायचं का? मी बरेच दिवस नाही गेली, मला थोडी पर्सनल खरेदी करायची आहे. मी पटापट कामे आवरते, मग आपण जाऊन येऊ अंधार पडायच्या आधी. पारवी बोलतच होती, पण सिंधू तिच्याच विचारात हरवली होती. सिंधू, जायचं ना? पारवी तिच्याकडे पाहत, कारण ती काही बोलत नव्हती.
कुठे? ती एकदम म्हणाली. अगं मार्केटला. मी कधीचे सांगते. वैभव म्हणतो ते मार्केट बकवास आहे, तू नको येऊ, मला सांग, मी आणून देतो सर्व. पण त्याला प्रत्येक गोष्टी कशी सांगणार? त्याला काही कळतच नाही. पारवी म्हणाली तसे रिया आणि सिंधू हसल्या. त्याच्या हातात असले असते ना सर्व मार्केटच तुमच्यासाठी इथे आणले असते आणि म्हणाला असता पाहिजे ते घरातूनच घे, बाहेर जाऊ नकोस. रिया हसत म्हणाली, बघ ना कुठेच पाठवत नाही. मी काही पळून जाणार आहे का? पारवी हसत. त्याला वाटत असेल एवढी सुंदर बायको पळून बिळून गेली तर मग परत अशी नाही भेटणार. रिया हसत. त्यांना हसताना पाहून श्याम तिथे आला. पळून ठीक आहे, पण बिळून कसे जातात ग रिया? श्याम मुद्दाम रियाला चिडवत म्हणाला. चुप, तू जा तिकडे, क्रिकेट पाहून जीव दे. रिया चिडून दोघं रिया चिडून दोघा भाऊ बहिणींचं अजिबात पटत नव्हते. पारवी पारवी त्यांना पाहत हसत होती आणि तिला जयची आठवण आली. जय तिची किती काळजी घ्यायचा. त्याची छोटी परी होती ती. कधी म्हणून त्याने हात उगारला नव्हता तिच्यावर. किती खोड्या काढायची ती. तो तर बोलू शकत नव्हता, तरी मुद्दाम मुलींना पाहून शिट्टी वाजवून त्याचं नाव ठोकून द्यायची. कधी कधी त्याच्या वाटचे खाऊ एकटीच खाऊन टाकायची. तो तर काही बोलणार नाही माहीत होतं, पण राग न धरता शाळेत जाऊन तिला हाताला पकडून सोडायला जायचा, आणायला जायचा. त्याच्या आठवणीने तिचे डोळे भरून आले. अश्रू टिपू लागली. रिया आणि श्याम तिच्याकडे पाहत गप्प झाले. काय झाले वहिनी? रिया जवळ येत. काही नाही. पारवी डोळे पुसत. पण तिची नाक कान लाल झाले होते. वहिनी, तुमचा चेहरा सांगतोय की काहीतरी झाले. घरची आठवण आली का? पारवीने फक्त मान हलवली. आम्ही आहोत वहिनी, तुम्हाला अजिबात बोअर होऊ देणार नाही. चला आपण सर्व बाजाराला जाऊ, वहिनीसोबत पार्टी करू. पण दादाला कळले की आपण त्याला न घेता वहिनीला घेऊन गेलो तर आपले काय खरे नाही. तो कालिया. श्याम म्हणाला. श्याम म्हणाला, ए माझ्या नवऱ्याला काळा कुणी बोलायचं नाही, त्याला फक्त मीच काळ्या म्हणेन. पारवी हसत. अरे तुम्हाला काय माहीत गावातल्या किती पोरी मागे होत्या त्याच्या. आमचा दादा पण काही कमी नाही हा. श्याम म्हणाला. हो का? कुठे आहेत त्या मुली? मला पण बघू दे. पारवी हसत. दाखवल्या असत्या पण आत्ता त्यांची लग्न झाली. श्याम हसत म्हणाला. तसे तिघे पण जोरात हसू लागले. दादा नाही म्हणून हसून घ्या, आला तर सगळ्यांना फटकावेल. काकी त्यांचा आवाज घेत आवाज देत तिकडून म्हणाली. तसे ते सर्व गप्प झाले. सिंधू मात्र गप्प गप्प वाटली. पारवीला तिचं वागणे खूपच अजेब वाटत होते. कसले तरी टेन्शन तिच्या डोक्यात होते हे तिला लक्षात येत होते. पण सिंधूला दोन तीन वेळा विचारूनही ती काही नाही वहिनी, अभ्यासाचं टेन्शन आहे असे म्हणत तिने दुपारी रिया, श्याम, सिंधू आणि पारवी मिळून मार्केटला गेले, जो की दुसऱ्या गावात होता. सिंधू मैत्रिणीकडे जाते बोलून सिंधू आपल्या मैत्रिणीकडे गेली. ते तिघे सगळीकडे उधळत होते. तिथेच एका ठिकाणी लाईट पोल वर काम सुरू होते. त्या पोलला एक ट्रक ड्रायव्हरने धडक दिली होती. बिचारे लाईनमन उन्हात लाईटच्या खांब्यावर चढून लाईट रिपेअर करत होते. तिथल्या हॉटेलमध्ये हे तिघे काय काय खात होते. वैभव तिथे समोर मास्क लावून हॅट घालून लाईनमनना सांगत होता कशा प्रकारे वायर जोडा. त्याचं लक्ष पारवीकडे आधी गेले, कारण ती खायचं सोडून पदार्थांचे फोटो काढत होती. कोण आहे ही येडी, खायचं सोडून फोटो काढत बसली आहे. पारवी सारखीच दिसते. तो पुन्हा वर पाहू लागला. एक मिनिट, ड्रेस पण पारवी सारखाच होता. त्यांनी गॉगल काढून पाहिले, ही इथे काय करते? मग त्याला मग त्याला श्याम आणि रिया पण दिसले. अरे हे तर सगळे आपले घरचेच कार्टून आहेत. ही पारवीच त्यांना फूस लावून घेऊन आली असेल. किती ऊन आहे इथे. मेला मला कुणीतरी घरी बसायला सांगितले असते तर मी झोपून घेतले असते, आणि ही उन्हात फिरते. तो मनाशीच. इकडे इकडे त्यांनी सर्व मस्त इकडे त्यांनी सर्व मस्त burger, pizza, cold drinks etcetera मागून तावा मारत होते. आता दादा असता तर बोलला असता, हे काय खाताय तुम्ही, त्याच्यापेक्षा घरची कोथिंबीर वडी खा, पिझ्झा नको खाऊ, पुरणपोळी खा, थंडा नका पिऊ, कारल्याचा ज्यूस प्या. श्याम त्याची नक्कल करत. रिया आणि पारवी हसत होत्या. वैभव हाताची घडी करत तिथे येऊन उभा राहिला. बस झाले ना, की अजून काही खायचे आहे? वैभव म्हणाला तसे ते तिघे पण एकदम उडलेच. आईशप्पथ दादा तू? रिया घास गिळत. पारवीला तर ड्रिंक पिताना ठसका लागला. श्यामच्या हातातून बर्गर खाली पडला. वैभवला पाहून थोडा वेळ तर सर्व गप्पच होते. एकमेकांकडे पाहत की जणू आता आपले काही खरं नाही. काय झाले, मगाचपासून खूप तावा मारत होते, आता काय मला पाहून भूक मेली का काय? वैभव हाताची घडी करत म्हणाला. नाही रे दादा, तू नव्हतास म्हणून वहिनी पण काही खात नव्हती. आम्हीच तिला घेऊन आलो, चल वहिनी काहीतरी खाऊ म्हणून. श्याम मुद्दाम. हो का, तिने काही खाल्ले नाही ते सर्व मी पाहिले. काय ग पारवी, एका घासाला तरी माझी आठवण आली का? वैभव बाजूच्या टेबल जवळची खुर्ची घेऊन तिच्या बाजूला बसला. त्याने तसे बोलल्यावर श्याम रिया हळूच हसले, पण ती मात्र घाबरली. असे नाही, आली होती आठवण. मग फोन नाही केलास? तुम्ही कामात असाल, कशाला त्रास द्यायचा उगाच. ती खाली पाहत. घरी असतेस तेव्हा बरं, मग फोन करत बसते आहो आहो करत. वैभव तिला मुद्दाम चिडवत म्हणाला. ती रागाने पाहू लागली.
गप, जास्त बोलू नका, डोळ्यांनी सांगू लागली. तसा तो हसत रिया आणि श्यामकडे पाहू लागला. आणि तुम्हा दोघांकडे पण फोन आहे ना? मला एक फोन करता नाही आला का? मी पण जॉईन झालो असतो ना तुम्हाला. वैभव एकीकडे वेटरकडे पाणी बॉटल मागत. अरे दादा, पण तू इथे कसा? आम्हाला वाटले तू येणार नाही. श्याम, इथे एका लाईट पोलवर काम सुरू आहे, ते बघ तिकडे. वैभव पाणी पीत म्हणाला. पण तुला असे बाहेरचे पदार्थ आवडत नाही ना म्हणून. रिया म्हणाली. मला नाही आवडत म्हणून काय झाले? माझ्या बायकोला आवडतात ना. तिला आवडले तर विष पण पिऊ शकतो. वैभव तिच्या जवळचा एक पीस उचलून मग स्वतःच्या तोंडात टाकत म्हणाला. ती त्याच्या त्या कृतीने आशाळली. त्याने बिसलरी बॉटल तिच्या जवळ ठेवत म्हटले, कुठले पण पाणी पिऊ नकोस, आजारी पडशील. आणि एवढ्या का आली? मी असतो तर संध्याकाळी घेऊन आलो असतो. काळजी घ्यायची माणसाने थोडी. हे दोघे काय फिरतच असतात उन्हात, तुला सवय नाही ना. वैभव बोलत होता, एकीकडे खात होता. पारवीला अजून काही पाहिजे का विचार विचारत होता. मग त्याने सर्वांना आईस्क्रीम मागवली, प्रत्येकाच्या आवडीची. पारवी आणि त्याच्यासाठी एकच ग्लास मागवला होता. तिला भरवत स्वतः खात होता. हा वैभव पण ना, नको तिथे लाडात येतो. तिची किती गुणाचा आहे माझा नवरा. ती त्याच्याकडे हरवून पाहत होती. किती काळजी करतो हा माझी. माझा नवरा नसता तर पळूनच घेऊन गेली असती याला कुठेतरी. ती त्याच्या प्रेमात अखंड बुडली होती. अगं वैभव, त्यांनी खरेदी करायला सांगून त्याचे काम करायला निघून गेला. पारवी आणि रिया दुकानात वस्तू पाहत असताना पारवीचा सहज बाहेर लक्ष गेले आणि तिला सिंधू एका रिक्षात बसून कुठेतरी जायची दिसली. ती येताना त्याच्यासोबतच आली होती, पण मैत्रिणीला भेटायचं कारण देत ती तिथे ती गेली होती. मग आता एकटीच कुठे गेली? पारवीच्या हळूहळू लक्षात येत होते की नक्कीच कुठेतरी पाणी मुरत आहे, पण जोपर्यंत पूर्ण कल्पना येत नाही आपण तिला काही बोलू शकत नाही. दोन तास त्यांनी बाजारातील खरेदी पूर्ण केली. मग रिया आणि श्याम बसने आले आणि वैभव आणि पारवी बाईकवर असे घरी निघाले. संध्याकाळी संध्याकाळ झाली होती. ढग दाटून आले होते. वैभव लवकर लवकर पोहोचण्याचा प्रयत्न करत होता. पावसाने चाहूल दिली तसे थंडगार वारा सुरू झाला तसे तिचे अंग शहारून उठले. तिच्या पाठीला वारा झोंबत होता. त्यात तो तिच्या इतक्या जवळ होता. ती पाठीमागून त्याला पाहत होती. त्यांनी त्याचे उडणारे केस आणि मानेवर पाठीमागे असणारे शर्टाचे कॉलर. ती हळूच त्याच्या जवळ सरकली आणि त्याला पाठून अजून मिठी मारून बसली. तसे त्याने वळून पाहिले. थंडी लागत आहे का? तो, नाही, आज फिर तुम पे प्यार हो गया.
ती मागून त्याच्या छातीवर हात ठेवत म्हणाली, गप ये, जास्त लाडात येऊ नको, नाहीतर पडू आपण दोघे पण. वैभव हसत, तू बाईक जरा स्लो चालव ना मग. ती लाडीक स्वरात, अशाने तर आपल्याला पोहोचायला एक तास लागेल. वैभव तिला समजावत म्हणाला, मग लागू दे ना, आपल्याला कुठे रेस जिंकायची आहे. मग काय, आता बाईक चालवता चालवता गाणे म्हणू, भीगे ओठ तेरे प्यासा दिल मेरा, आणि असे करत पुढे जाऊन खड्ड्यात पडणार आपण दोघे पण. वैभव तिला, जा तू, बोलू नकोस माझ्याशी, आगाऊ कुठला. पारवी त्याला दूर करत पाहू लागली आणि पाहताना सहज तिला पुन्हा सिंधू दिसली. तिने पुन्हा नीट पाहिले, ती सिंधूच होती. बाईकवर एका मुलाच्या पाठीमागे चेहरा स्कार्फने बांधला होता, पण तिचा ड्रेस नवीन होता, पण स्कार्फ तिच्या ओळखीचा होता, म्हणजे पारवीनेच तिला दिला होता. त्यामुळे तिने पटकन ओळखला. वैभव बाईक चालवायच्या नादात होता आणि ती दुसऱ्या रस्त्यावरून जात होती. जेव्हा पारवीने तिला बोलवले होते मार्केटला, ती आली नाही. मग आता ती कुठे गेली आणि कुणासोबत? पारवी विचारात हरवली. पण वैभव ती बोलत नाही म्हणून म्हणाला, ए बच्ची, रागावलीस का? बोल ना काहीतरी, शांत नको राहू. ते सिंधू. पारवी बोलणार पण तिला वाटले. मित्रांनो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा आणि तुम्हाला व्हिडिओ नक्की आवडत असेल तर लाईक करायला काही हरकत नाही आणि पहिलं म्हणजे व्हिडिओला सबस्क्राईब करून घ्या, समोरचे बेल आयकॉन प्रेस करून ऑलवर सिलेक्ट करून घ्या. असेच नवनवीन व्हिडिओ आणि नवनवीन कथा मालिका तुम्ही रोज पाहू शकता. धन्यवाद मंडळी.